नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य नेष राशी आज या राशीचे लोकांना ग्रहांचे संक्रमण अनुकूल आहे कठोर परिश्रमाचे चांगले परिणाम मिळू शकतात धावांसोबतचे पूर्वीचे गैरसमज दूर होतील नात्यात गोडवा येईल तुम्हाला ब्याच प्रमाणात आराम आणि शांतता वाटेल आज तुमचा आळस वाढू शकतो तुमच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करा तरुणांना त्यांच्या काही कामात अडथळे येण्याची भीती आहे काळजी करू नका आणि पुन्हा तुमची ऊर्जा गोळा करा आणि तुमच्या कामाला लागा आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा वृषभराशी आज या राशीचे लोकांच्या जीवनशैलीतील बदलामुळे नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील प्रलंबित पैसे तुकड्यांमध्ये मिळतील त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल कौटुंबिक जबाबदाया वाढतील पण तुम्ही त्या आनंदाने पार पाडाल आज तुम्ही कामाच्या जास्त ताणामुळे काही कामे टाळणे चांगले आज प्रवासाची कोणतीही योजना करू नका आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांनी कोणत्याही परिस्थितीत संयम ठेवा तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करत राहा यश निश्चित आहे आजचा दिवस महिलांसाठी कर्तृत्वाचा दिवस आहे तुमच्या दैनंदिन दिनचर्येत काही बदल करण्याचा प्रयत्न करणे फायदेशीर ठरेल आज तुमचा जमिनीवरून काही वाद सुरू असतील तर शांततेने तोडगा काढा काही जुन्या समस्यांमुळे तुमची दिनचर्या विस्कळीत राहू शकते निरुपयोगी गोष्टींकडे लक्षण देणे चांगले राहील आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांसाठी दिवसाच्या सुरुवातीला काही समस्या निर्माण होतील परंतु त्याचे निराकरण लवकरच होईल तुमची काही अडचण असल्यास जवळच्या मित्रासोबत शेअर करा तुम्हाला उपाय मिळेल मित्र आणि नातेवाईकांमध्ये आदर वाढेल आज व्यवहारात घाई करू नका नाही तर नातेसंबंधात दुरावा येऊ शकतो काही अप्रिय घटनेची बातमी येऊ शकते तुमच्यासाठी सकारात्मक राहणे महत्वाचे आहे आजचा उपाय आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा सिंह राशी आज या राशीचे लोकांना हा काळ अनुकूल आहे मालमत्तेशी संबंधित काही प्रकरण प्रलंबित असल्यास आज निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो दिवसाच्या दुसऱ्या भागात समस्या उद्भवू शकतात तुम्ही तुमच्या आत्मविश्वासाने त्यांचे निराकरण करू शकाल आज तुमच्या निष्काळजीपणामुळे केलेले काम बिघडू शकते इतरांची मानसिकता समजून घ्या तरुणांनी अशी कोणतीही गोष्ट करू नये ज्यामुळे त्यांची बदनामी होईल आजचा उपाय आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांना दिवसाच्या सुरुवातीला चढवतार होतील तुमची शिस्तबद्ध दैनंदिन दिनचर्या तुमच्या क्रियाकलापांना अधिक व्यवस्थित करेल उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात एखादे गुंतागुंतीचे कायदेशीर प्रकरण आज सुटू शकते आज या राशीच्या लोकांना खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल एखाद्याचा सल्ला स्वीकारण्यापूर्वी त्याच्या सर्व पैलूंचा विचार करा जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला यश मिळेल व्यवहार काळजीपूर्वक केल्यास नुकसान टाळता येईल आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे तुला राशी आज नशीब या राशीच्या लोकांचा बाजूने आहे एखाद्याला दिलेले पैसे तुम्हाला परक मिळतील काही राजकीय यश मिळू शकेल त्यामुळे समाजात तुमचा दर्जा वाढेल उत्पन्न वाढेल मित्रांचे सहकार्य तुमच्या समस्या सोडवू शकते आज थोडा वेळ आत्मचिंतनात घालवा त्यामुळे मानसिक शांतता वाढेल गुंतवणुकीला तूर्तास स्थगिती द्या भावांसोबत सुरू असलेला वाद शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा विद्यार्थ्यांनी त्यांच्या नोट्स आणि वह्या सुरक्षितपणे ठेवाव्यात आजचा उपाय आज, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांनी दैनंदिन दिनचर्या आणि सवयींची विशेष काळजी घ्या ज्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात अप्रतिम सुधारणा होईल तुमच्या मुलाच्या शिक्षण आणि करिअरशी संबंधित मोठे निर्णय तुम्ही घेऊ शकता आज अनोळखी आणि अपरिचित लोकांशी व्यवहार करताना सावधगिरी बाळगा तुम्ही काही षड्यंत्र किंवा षड्यंत्राचे बळी असाल वाईट लोकांच्या संगतीपासून दूर राहणे हाच उत्तम उपाय आहे ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा धनुराशी आज या राशीच्या लोकांना प्रभावशाली लोकांचा सहवास मिळेल कामाची पद्धत आणि व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी केलेले प्रयत्नही यशस्वी होतील प्रयत्नशील तरुणांना त्यांच्या करिअरशी संबंधित समस्यांचे निराकरण होईल आज तुम्ही कोणताही निर्णय घेण्यास घाई करू नका व्यावहारिक व्हाप काही अज्ञात व्यक्ती तुमच्या भावनांचा गैरफायदा घेऊ शकतात कोणताही प्रवास पुढे ढकला कारण त्यामुळे तुमची अनेक महत्वाची कामे बाधित होऊ शकतात आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा मकर राशी आज या राशीचे लोकांसाठी यावेळी ग्रहस्थितीमुळे नशीब तुमच्या बाजूने असेल वेळेचा सदुपयोग करणे हे तुमच्या कार्यक्षमतेवर अवलंबून असते अचानक एखाद्या अनोळखी व्यक्तीशी भेट होईल जे फायदेशीर ठरेल कौटुंबिक धार्मिक कार्यक्रमही होऊ शकतो आज तुम्ही प्रवास टाळा यामध्ये वेळ आणि पैसा वाया जाई अनावश्यक खर्चामुळे त्रास होईल त्यामुळे बजेट व्यवस्था बिघडू शकते कोणाशीही वाद निर्माण होऊ देऊ नका आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांना ध्येय साध्य करण्यासाठी कुटुंबाचा पाठिंबा घेणे योग्य राहील काही अडचणी आणि अडचणी येतील पण वेळीच त्याकडे लक्ष दिल्यास यश मिळेल खेळाशी संबंधित विद्यार्थ्यांसाठी काही शक्यता असू शकतात आज तुम्ही इतर कामांमध्ये व्यस्ततेमुळे तुमच्या वैयक्तिक कामाकडे दुर्लक्ष करू नका जास्त कामाच्या ओझ्यामुळे तणाव कायम राहू शकतो संयम आणि संयमाने तुम्ही समस्येवर मात करा आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा मीन राशी आज या राशीच्या लोकांचे साथ देतील त्याचा योग्य वापर करा दीर्घकाळापासून प्रलंबित किंवा रखडलेले काम आज थोड्या प्रयत्नाने पूर्ण होऊ शकते विद्यार्थी अभ्यासात पूर्ण लक्ष देतील आज सामाजिक कार्यात योगदान दिल्याने तुमच्या प्रतिष्ठेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो तुमची झोप आणि मानसिक शांती बिघडू शकते जास्त रागावू नका घरातील वडीलधायांचा मानसन्मान जपा आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा